Kolhapur Lok Sabha मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बाजीराव खाडे यांना पाठिंबा जाहीर करत असल्याचं स्वावलंबी दिव्यांग विधवा शेतकरी संस्थेनं सांगितलं. चंदगडमध्ये संस्थेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीनंतर विश्वस्त आशिष कुटिनो यांनी हा पाठिंबा दिला. बाजीराव खाडे यांच्या चंदगड दौऱ्यात अनेक मतदारांनी त्यांच्या पाठीशी राहण्याची ग्वाही दिली. Kolhapur लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बाजीराव खाडे यांनी चंदगड तालुक्यामध्ये संपर्क दौरा केला. या दौऱ्यात घरोघरी जाऊन त्यांनी मतदारांशी संपर्क साधला आणि आपली भूमिका स्पष्ट केली. प्रामुख्यानं शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकरी महिला यांचे प्रश्न घेऊन आपण संघर्ष करत आहे. जनतेनं आपल्याला निवडून दिल्यास लोकसभेत या घटकांच्या प्रलंबित प्रश्नांना आपण वाचा फोडू अशी ग्वाही खाडे यांनी दिली. दरम्यान चंदगड तालुका स्वावलंबी दिव्यांग विधवा शेतकरी संस्थेनं बाजीराव खाडे यांना पाठिंबा जाहीर केला. चंदगडमधील कार्यालयात झालेल्या बैठकीनंतर संस्थेचे विश्वस्त आशिष कुटिनो यांनी पाठिंब्याचा निर्णय जाहीर केला. या पाठिंब्याबद्दल खाडे यांनी संस्थेचे आभार मानले. चंदगड तालुक्यातून सर्वसामान्य मतदारांचा आपल्याला मोठा पाठिंबा मिळत असून शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या बळावर आपला विजय निश्चित असल्याचं बाजीराव खाडे यांनी सांगितलं.